नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण टिफिन करता 4 प्रकारच्या सुक्या भाज्या बनवणार आहोत. लगेचच आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण फ्लावरची सुकी भाजी पाहणार आहोत. त्याकरता इथे मी एक फ्लावरचा गड्डा घेतला आहे. तर इथे मी फ्लावर कट करून घेतला आहे आणि गरम पाण्यात इथे आपण 5 मिनिटे भिजत घालायचं आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये 1 ग्लास पाणी घातले. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये कट केलेला फ्लावर घातला आहे. थोडंसं मीठ घालायचे आणि हळद टाकून 1-2 मिनिटे आपण हा फ्लावर उकळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने फ्लावर उकळला तर त्याचा जो उग्रवास आहे तो पूर्णपणे निघून जातो. 1-2 मिनिटे आपण हा फ्लावर उकळून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झाले, फ्लावर पाण्यात छान उकळलाय. आता यातले पाणी काढून फ्लावर आता आपण साईडला काढून घेऊया. फ्लावरमधले सगळे पाणी काढले की गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1.5 पळी तेल घातले. तेल गरम झालं का 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घातली, कढीपत्त्याची पाने घातली 2 ते 3. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. इथे तुम्ही कांदा देखील वापरू शकता. 1 मिनिटभर आता टोमॅटो छान परतला की यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला. इथे तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धना पावडर. आता हे सर्व तेलात छान परतून घेऊयात. मसाला छान परतला की यामध्ये वाफवलेली फ्लावर आहे ती घालून घेऊयात. 1-2 मिनिटे आपण हे परतून घेऊयात. फ्लावर छान मसाल्यात मिक्स झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. फ्लावर शिजवण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून 1-2 मिनिटे आपण शिजवून घेऊयात. फ्लावर थोडासा शिजत आला की यामध्ये बारीक केलेला दाण्याचा कूट घातला 1 चमचा. यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटे आपण फ्लावर छान शिजवून घेतला आहे. तर इथे आपला फ्लावर छान असा शिजला गेला आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने ते आपली झटपट अशी फ्लावरची भाजी तयार झाली. आता आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे आपण मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी बनवणार आहोत. त्याकरता इथे मी मुगाला छान असे मोड आणलेत. तर यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊयात. तोपर्यंत गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये 1.5 पळी तेल घातले. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे घालायचे, 1 चमचा मोहरी घातली. आता यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घातला आहे. कांदा देखील अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. कांदा परतून झाला की यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घातला आहे. 2 ते 3 कट केलेल्या लसूण पाकळ्या घातल्या, कढीपत्त्याची पाने घातले 2 ते 3. आता हे सर्व तेलामध्ये छान परतून घेऊयात. टोमॅटो छान मऊसर झाला की यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. 1 चमचा लाल मिरची पावडर घातली, हळद घातली अर्धा चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला. आता हे सर्व तेलात छान परतून झाले की यामध्ये मोड आलेली मूग आहेत ते घालून घेऊयात. मूग घातले की 1-2 मिनिटे आपण तेलात छान परतून घेऊयात.
मूग छान तेलात परतले की यामध्ये चवीनुसार मीठ घातले. अगदी थोडंसं पाणी घालून एक 2 ते 3 मिनिटे आपण मूग छान असे मावसर होईपर्यंत शिजवून घेऊयात. मूग शिजवण्यासाठी इथे जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटात मूग छान असे मावसर शिजले जातात. तर इथे मूग बघू शकता छान असे शिजलेत. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर ही मुगाची भाजी अगदी चवीला मटकीच्या भाजीसारखीच लागते. तर अशा पद्धतीने इथे आपले टिफिन करता मुगाची सुकी भाजी तयार झाली. भाजी डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण तिसऱ्या प्रकारची भाजी पाहणार आहोत. तर पनीर भुर्जी करण्यासाठी इथे मी पनीर छान बारीक करून घेतले. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये अगदी 2 पळ्या तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घातली, 1 चमचा जिरे घातले. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे घातले. कांदे अगदी हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा परतेपर्यंत इथे मी पनीर छान असं बारीक करून घेतले. तर इथे आपला कांदा छान असा सोनेरी रंगावर परतत आला की यामध्ये एक चिरलेला बारीक टोमॅटो घातला आहे. टोमॅटो देखील अगदी मावसर होईपर्यंत आपण इथे एक 2 ते 3 मिनिटे शिजून घेणार आहोत. टोमॅटो इथं छान मावसर झाला की यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा इथे मी किचन किंग मसाला वापरला. तुम्ही इथे पनीरच्या भाजीचा मसाला देखील वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली. तेलात आपण हे सर्व छान परतून घेतले की यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाण्यात हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. अगदी 2 मिनिटे आपण हे उकळून घ्यायचं आहे. मसाल्यात छान उकळी आली की यामध्ये आता आपण बारीक केलेले पनीर आहे ते घालून एक 2 मिनिटे आपण हे परतून घेऊयात. हे सर्व छान मिक्स झालं की यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले. आता हे सर्व आपण परतून घेऊयात. पनीर छान परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. अशा पद्धतीने ते आपली झटपट अशी पनीर भुर्जी तयार झाली. तर अशा पद्धतीने ते आपले टिफिन करता पनीर भुर्जी तयार झाली. आता आपण चौथी रेसिपी पाहणार आहोत. त्याकरता इथे मी सुकी भेंडी करणार आहे. त्याकरता भेंड्या स्वच्छ धुवून घेतल्यात. धुतल्यानंतर एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेत. आता हव्या त्या आकारात तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. भेंडी कट केल्यानंतर गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवले. कढई गरम झाली की यामध्ये 2 पळ्या तेल घातले.
तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घातली, 1 चमचा जिरे घातले. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. 1 चमचा लाल मिरची पावडर, हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला घातला किंवा इथे तुम्ही सब्जी मसाला देखील वापरू शकता. कट केलेली भेंडी घातली, एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. आता हे सर्व आपण छान परतून घेऊयात. आता इथे तुम्ही भेंडी तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. इथे मी भेंडीचे लांब लांब असे काप केलेत. भेंडी छान परतून झाली की यावर झाकण ठेवायचे. मीठ आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तर हे सर्व मिक्स करून घेऊयात. अगदी 2 ते 3 मिनिटे आपण हे सारखं हलवत राहायचे, म्हणजे भेंडी छान अशी मऊसर शिजल्या जाते. तर इथे आपली भेंडी शिजत आली की यामध्ये बारीक केलेला दाण्याचा कूट घातला आहे 3 चमचे, चवीनुसार मीठ घालायचे. तर इथे आपण दाण्याचा कूट आणि मीठ हे सगळ्यात शेवटी घातले. भेंडी शिजल्यानंतरच शेवटी आपल्याला हे मीठ घालायचे, यामुळे भेंडी चिकट होत नाही आणि चवीला देखील छान लागते.
वरून इथे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने इथे आपली भेंडी मसाला तयार झाला. तर इथे आपली टिफिन करता भेंडीची सुकी भाजी तयार झाली. तर आज आपण 4 प्रकारच्या सुक्या भाज्या रेसिपी बघितली. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.